राज्यातील सर्व नागरिकांना सुलभ, तत्पर आणि कालबद्ध सेवा उपलब्ध करून देण्यासाठी लोकसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली आहे.
नियोजन समिती सभागृहात आयोजित जिल्हा आढावा बैठकीत महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे राज्य आयुक्त दिलीप शिंदे मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे प्रमुख, महसूलचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. पुढं बोलताना राज्य आयुक्त दिलीप शिंदे म्हणाले की महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयोगाला दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्षे पूर्ण होत आहेत. राज्य शासनानं सर्वसामान्य नागरिकांना विहित कालावधीत सेवा उपलब्ध करून देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतलेला होता. त्या अनुषंगानं सर्व शासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ सर्व सेवा आणि योजनांची माहिती ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध करून दिली पाहिजे.
तेव्हा आपण जेव्हा एखाद्याला पनिशमेंट देतो तेव्हा ती प्रोसेस व्यवस्थित झाली पाहिजे. आणि जर आपण प्रोसेस नीट नाही केली आणि तो सेकंड अपील आणि नंतर थर्ड अपील आयोगाकडे आला आणि त्यावेळेस जर लक्षात आलं की फर्स्ट अँड सेकंड अपीलेटनी याच्यामध्ये दुर्लक्ष केलं आहे, तर मग आपणही कार्यवाहीला पात्र राहतो. म्हणजे आपण एखाद्या पदनेतील अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न कराल तर ते आपल्या अंगलट येईल. त्याच्यामुळे आपल्याला अतिशय निरपेक्षपणे या बाबीत तपासून निर्णय देता द्यावा लागेल आणि त्याचा प्रोसेस पूर्ण जो आहे हा त्या आपल्या नियमाप्रमाणे झाला पाहिजे याची थोडी खात्री.